नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनल बळीराजामध्ये. मित्र, आज आपण बघणार आहोत वांग्यावर अळी रोखण्यासाठी किंवा वांग्यावर कुठले स्प्रे करावे, कुठले औषध फवारावं, यासाठी आज आपण खास व्हिडिओ बघणार आहोत. मित्रो, वांगे लावल्यानंतर सगळ्यात डोकेदुखी शेतकऱ्यासाठी कुठलं असेल तर वांग्यावर येणारी अळी. आता अळी कंट्रोल करण्यासाठी मित्रो काय उपाय करावे यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रो, वांगे लावल्यापासून त्याची निगराणी घ्यावी लागते. वांगे लावल्यानंतर दहा ते पंधरा दिवसानंतर वांग्यावर स्प्रे हे पंधरा दिवसाची जेव्हा वांगे असतात त्यावेळेस पाच ते सात दिवसाच्या बादमध्ये एक हलका स्प्रे अळीसाठी मारावा लागतो. आणि त्याच्यानंतर एका महिन्यानंतर जर तुम्ही पावसाळ्यामध्ये वांगे लावले असतील तर स्प्रे हा चौथ्या ते पाचव्या दिवशी हा मारावाच लागतो, कारण वांग्यावर अळीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असतं आणि पावसाळ्यात पाणी पडल्यामुळे अळी उत्पन्न होण्याची जी क्रिया आहे ते जास्त असते. त्यामुळे अळीला पावसाळ्यामध्ये तीन तिसऱ्या ते चौथ्या दिवशी फवारा मारणं गरजेचं असते. आता तुम्ही फवारा कुठला मारावा तर तुम्ही मार्केटमध्ये उपलब्ध असलेला अळीसाठीचं कुठलंही औषध हे आणून फवारू शकता, फक्त त्याला रेग्युलर फवारावं लागणार आहे. तर मित्रो, मार्केटमध्ये जवळजवळ पाच ते सात प्रकार किंवा त्यापेक्षा जास्त अळीचे औषधं उपलब्ध आहे. मी माझ्या शेतामध्ये कोराजन, अलांटो, डेलिकेट, त्याच्यानंतर ड्रॅगन असे भरपूर औषधं पलटून पलटून मारतो, त्यामुळे माझे वांगे चांगल्या प्रकारे निघतात. तुम्ही हा उपाय करू शकता. अशा प्रकारे तुम्ही मेहनत घेऊन तुमचं उत्पन्न वाढवू शकता, उत्पादन वाढवू शकता आणि तुम्हाला याचा चांगलाच लाभ भेटेल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.